हॅलो नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे शनिवार आणि आज आम्ही गेलो होतो नगरला. तर आता नगरवरून आम्ही आणलेले आहेत गौराई. आता या गौराई मला माझ्या मावशीने दिलेल्या आहेत. म्हणजे माहेर माहेरात शेजारी एक काकू आहेत, त्यांना आम्ही मावशी म्हणतो. त्या मावशींनी ह्या मला गौराई दिलेल्या आहेत. या गौराई आपण स्वतः घरी घ्यायच्या नसतात, आपल्याला आपल्याला कुणीतरी त्या द्याव्या लागतात. सगळ्यात जास्त करून त्या गौराई माहेरातूनच येत असतात. तशाच मलाही माहेरातूनच या गौराई आलेल्या आहेत. तर ताईंनो, मला या गौराईतलं जास्त काही माहीत नाहीये, परंतु जर माझं काही चुकलं तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी या पहिल्यांदाच बसवत आहे. गौराई माझ्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी येत आहेत आणि त्यांची सेवा करण्याचं भाग्य मला मिळत आहे. ही सगळी कृपा स्वामींची आहे असं मी समजते आणि त्यांनी माझ्याकडून सगळी काही सेवा व्यवस्थित करून घ्यावी अशी त्यांना प्रार्थना करते. पहा, त्या दुकानदारांनी मला व्यवस्थित खोक्यात अशी पॅक करून दिलेले आहेत आणि त्या पण आम्ही हळूच एक एक करून बाहेर काढत आहोत. सध्या मार्केटमध्ये अमरावती पॅटर्नची खूप क्रेज आहे, त्यामुळे मी पण अमरावती पॅटर्नच घेतला.
तू लय खुश होणार आहे.
मग
हा हे मला बाळांसकट जवळजवळ साडेपाच हजार रुपयाला या गौराई बसलेल्या आहेत.
ते
अ म्हणजे परत काढून ठेवू आपण व्हिडिओसाठी फक्त तेवढं.
त्या दिवशी त्या घाला ते नवीन मागवले का आणले?
मंगळसूत्र एकच आणलंय, त्या म्हणल्या सगळं, त्याच्यामुळे जरा जास्त म्हणजे होतं डोक्यात ना सगळं, आणि त्या पण होत्या सांगायला.
हा, सांगायला होत्या ना त्या. काढा तिची परत तिथंच असून कुठं जायची रे?
आता सांग बरं कोणती मोठी आहे कोणती छोटी आहे.
त्यांनी ठेवायचं कशा सांगितल्या, ही लाल इकडे घ्यावं लागेल थोडीशी.
<laughs>
आणि पण आज.
खोक्यामधून गौराई काढून झाल्यानंतर ते खोके परत आपण एकदा व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत, कारण परत आपल्याला गौराई ठेवून देताना त्याच खोक्यामध्ये पॅक करून ठेवून द्यायचे आहेत. आता ही बाळ आणि गौराई मी वरती काढलेल्या आहेत. आता ही घमेलं छोटं झालंय, माझ्याकडे मोठं घमेलं नसल्यामुळं छोटंच घमेलं आहे, त्यामध्ये दोन गौराया फक्त बसलेल्या आहेत. त्यानंतर मग मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये बाळांना गहू ठेवून गहू घेऊन ठेवलेला आहे. आता या गौरायांना लगेच आतमध्ये घ्यायचंय, त्यामुळे ही सगळी तयारी मला आधीच करावी लागली.
हळदी कुंकाला बायका बोलवलेल्या आहेत, त्या येत आहेत तोपर्यंत आम्ही गौराया काढून म्हणजे घमेल्यामध्ये गहू घेऊन त्यामध्ये ठेवून त्यावर डोक्यावरती पीस घातलेला आहे आणि त्यानंतर नथा घालीत आहोत. आता या नथा घरच्याच आहेत, पण सध्या मी त्यांना याच नथा घालणार आहे. त्यानंतर मी आता घेत आहे गौराईंना ओवाळून. गौराई आपण नंतर पण आतमध्ये घेणारच आहोत, परंतु आज आणल्यात म्हणून मी हा सगळं त्यांना ओवाळून त्यांचा मान सन्मान करूनच त्यांना आतमध्ये घेणार आहे. आता सगळ्यात अगोदर हळदी कुंकू लावून नंतर डोक्यावर अक्षता टाकलेल्या आहेत आणि नंतर मग मी पिठाचे मुटके, एक रुपया, त्यानंतर सोनं, असं जसं आपण ओवाळतो त्या पद्धतीनेच ओवाळून नंतर त्यांना फुलं वाहिलेली आहेत आणि ओवाळून घेतलेलं आहे. जोपर जोपर्यंत ओवाळून होत नाही तोपर्यंत आपल्याला ओवाळणीचं ताट खाली ठेवायचं नाहीये, ते हातात घेऊनच मग ओवाळायचं आहे. असं एक एक करून सर्वजणींनी त्यांना ओवाळून घेतलेलं आहे. नगरमधून येताना जास्त उशीर झाल्यामुळे जास्त काही तयारी करता आली नाही, परंतु जेवढी करता येईल तेवढी मी तयारी करून घेतलेली आहे आणि त्यांचं स्वागत मी करत आहे. खरंच गौराई घरी आल्यात, परंतु ताईंनो खूप आनंद होत आहे, मन असं प्रसन्न झालेलं आहे. उशीर झाल्यामुळे जास्त काही कुणाला बोलवलं नाही. आम्ही जेवढ्या होतो पाच सहा जणी तेवढ्यांनीच गौरायांना ओवाळलं आणि आतमध्ये घेतलं. घरात घेताना त्यांच्यावरून एक भाकरीचा तुकडा आणि पाणी उतरून ओवाळून टाकलेलं आहे. जशी आपल्या घरी आपली मुलगी येते त्यावेळेस आपण पाणी आणि भाकरीचा तुकडा ओवाळून टाकतो, त्याप्रमाणे या पण घरच्या लक्ष्मीच आहेत म्हणून त्यांच्यावरून पण मी पाणी आणि भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला. त्यानंतर त्यांना आत घ्यायचं होतं म्हणून हाताचे छाप देऊन घेतले आणि त्यानंतर आतमध्ये घेतलं.
कुणाच्या पायी? धनधान्याच्या पायी.
धनधान्याच्या पायी.
कुणाच्या पायी? तुम्ही म्हणा गवर, आम्ही विचारू कुणाच्या पायी, मग पुढे उत्तर द्या आम्हाला.
बरं.
काय आली गवर पायी.
हा ढकला ढकला, होतंय होतंय.
ढाकला पडन तो. हा ढाकला.
गवर कोणाच्या पायी?
पायी.
देवघरात ना? हा, आधी देवघर.
देवघर.
कोणाच्या पायी? गवर आली गवर. कोणाच्या पायी?
त्यांना देवघर दाखवा आणि ते घर दाखवा, सगळं ठेवा त्यांना तिथं.
गवर आली गवर. कोणाच्या पायी? गवर आली गवर. गवर आली गवर. गवर आली गवर. कोणाच्या पायी? मुलाबाळांच्या पायी. कोणाच्या पायी?
मुलाबाळांच्या पायी. गवर आली गवर.
कोणाच्या पायी?
गवर आली गवर.
कोणाच्या पायी?
धनधान्याच्या पायी.
धरा हे धरा. बाळ मोठे ना, माझे बाळ मोठे.
लगेच एवढे मोठे नसतेतच अहो.
चला तर मग आता घेतल्या गौराया मी आतमध्ये. आतमध्ये घेताना त्यांना देवघर आणि संपूर्ण आपलं घर दाखवलं आणि त्यानंतर त्यांना पाणी देऊन चहा केला आणि चहा पण दिला. अशा पद्धतीने आपण आपल्या गौराया आतमध्ये घेतल्या.
हॅलो नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे रविवार आणि आज आहे आपल्या नवनाथ महाराजांची समाप्ती. तर त्यासाठी मी आज नऊ मुलं जीव घालणार आहे आणि मी त्यासाठी स्वयंपाक बनवलेला आहे. स्वयंपाक मी काय पुरणपोळी बनवलेलं नाही आहे, परंतु जे काय बनवलं आहे ते तुम्हाला मी आता दाखवते. यामध्ये बनवली मी लापशी, इथे बनवला आहे मी भात आणि हे बनवलं आहे सांबर. आणि नवनाथ महाराजांना जे वडे लागतात ते इथे मी बनवून घेतलेले आहेत. तर पहा, अशा पद्धतीने मी स्वयंपाक बनवून घेतला आहे. आता आरती करणार आणि नऊ मुलं जीव घालणार, म्हणजे आपल्या नवनाथ महाराजांची समाप्ती होऊन जाईल.
लाव
विक्राळ ब्रह्मांडी माळा.
तर आता नवनाथ महाराजांची आरती करून मग आता मुलं जेवू घालायचे आहेत. काल जास्त उशीर झाल्यामुळे आणि कालचा पूर्ण दिवस नगरमध्ये गेल्यामुळे आज मला भरपूर काही आवरायचं होतं, म्हणून मला फक्त एवढं शूट घेता आलं, मी जास्त काही शूट केलं नाही. ताटं वाढल्यानंतर मुलांना भस्म लावलं आणि त्यानंतर ताटांचं दर्शन घेऊन मुलां मुलं जेवायला बसले. आता मला नऊ मुलं मिळाले नाहीत, मला इथं सातच मुलं मिळाले, त्याच्यामुळं मी दोन ताटं पुजलेले आहेत. चला तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.